मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मंगळवेढा तालुका मुस्लिम समाजाच्या वतीने आमदार समाधानदादा आवताडे यांच्या मार्गदर्शनात भव्य रक्तदान शिबिर. मंगळवेढा येथे महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने मंगळवेढा शहरातील समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने आमदार समाधानदादा आवताडे यांच्या मार्गदर्शनात रक्तदान शिबिर पार पडले.
हा, बोला.
मंगळवेढा शहरातील हजरत पीर गैबी व मैदाने गैब येथे आयोजित केलेल्या या उपक्रमासाठी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रक्तदान केलेलं आहे महिलांनी आणि त्यांनी आपल्या मुस्लिम समाजासाठी पण खूप मदत केलेली आहे आणि हे सभा मंडप सुद्धा त्यांनी सहकार्य केलेलं आहे समाधान आवताडे त्यांनी.
या कार्यक्रमामध्ये मतदारसंघाचे आमदार आवताडे यांनी उपस्थित राहून या विधायक आणि लोकोपयोगी उपक्रमामध्ये सामील झालेल्या रक्तदात्यांचं विशेष आणि महिला भगिनींचं कौतुक केलं.
आणि आमचे महिलांचे पण त्यांनी दोन हजार रुपये चालू केलेले आहेत. त्याच्यासाठी आमचं त्यांनी, आम्ही जरी त्यांच्याकडे गेलो, त्यांनी आमचे काम करते ते.
सामाजिक एकात्मता आणि सलोख्याची बंधुता अंगीकारणाऱ्या सदर समाज बांधवांनी अशा प्रकारे समाजसेवेचं कार्य पुढेही करत राहावं, अशा शुभेच्छा या निमित्ताने त्यांनी.
त्याच्यासाठी आम्ही.